hi friends, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी युट्यूब जर्नी. तर आणि चॅनलवरती कोणी नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसणार तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि मग पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर नाही केला तर चालते, पण लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका आणि बेल आयकनच्या ऑल बटनवरती प्रेस करून द्या. जेव्हा केव्हाही माझ्या चॅनलवरती व्हिडिओज येणार तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. तर जेव्हा आपण नवीन यूट्यूबवरती काम म्हणजे यूट्यूबवरती चॅनल ओपन करतो आणि यूट्यूबवरती काम करायला सुरुवात करतो, आपल्याला कोणत्याच प्रकारचं नॉलेज नसते. म्हणजे व्हिडिओ कसा बनवायचा, तो एडिट कसा करायचा, थंबनेल कसं बनवायचं, अपलोड कसा करायचा, परत हॅशटॅग, टायटल वगैरे कसं लावायचं हे काही समजत नाही. परत चॅनल ओपन कसं करायचं हे सुद्धा माहीत नाही राहत. मग कोणतंही ॲप आपण जेव्हा घेतो तर आपल्याला एक ईमेल IDनी लॉग इन करावं लागते. तर जसं आपण यूट्यूबमध्ये तेव्हा आपल्याला लॉग इन करायला सांगते एक ईमेल IDच्या थ्रू, तेव्हाच ना आपलं चॅनल तिथे ओपन होऊन जातं, काही करायची गरज नाही. मग तसं चॅनल ओपन झाल्यानंतर आपण कधी पण कधीही भविष्यात शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ टाकू शकतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण आता चॅनल तर ओपन झालं, माझं आधीच चॅनल ओपन होऊन होतं, मी यूट्यूबला लॉग इन केलं होतं तेव्हाच माझं चॅनल ओपन झालं होतं, पण मला माहीत नव्हतं की आता चॅनल ओपन झालं आहे आणि मग आपल्याला व्हिडिओ बनवायचे असं काही माहीत नव्हतं. फक्त लॉग इन केलं आणि मी दुसऱ्यांचे ब्लॉग बघायला सुरुवात केली होती. तर लॉग इन दुसऱ्याचे ब्लॉग बघता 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 पहिले यूट्यूबचं पेमेंट किती आलं हा मी ब्लॉग बघितला. मला माहीत नव्हतं तोपर्यंत, मला माहीत नव्हतं की यूट्यूबवरती जे कोणी व्हिडिओ बनवते त्यांना पेमेंट वगैरे मिळते असं मला अजिबात माहीत नव्हतं. जेव्हा तो मी व्हिडिओ बघितला आणि तेव्हा पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर मला कळलं की नाही, यूट्यूबवरती व्हिडिओ वगैरे बनवले आणि चॅनल ओपन केलं, व्हिडिओ वगैरे बनवले तर त्यातून पेमेंट मिळते असं कळलं. शिवांश 3 वर्षाचा होता आणि तेव्हा तेव्हा ना मी त्याला पाळणाघरामध्ये ठेवून जॉब शोधत होते. तर मिस्टरांचा विरोध होता पाळणाघरामध्ये शिवांशला ठेवून <laughs> जॉब करायचा, त्याच्यामुळे मग पर्यायच नव्हता माझ्याकडे. मग आता काय करू काय करू, तर थोडे दिवस थांबून मग परत विचार केला की काहीतरी काम केलं पाहिजे. आणि मग काही काम नव्हतं माझ्याकडे आणि मग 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 हाच एक व्हिडिओ बघितला यूट्यूबवरतीच, अशी दिवसभर राहायचे, कोणाचे पण व्हिडिओ बघायचे, थोडेसे कॉमेडी व्हिडिओ बघायचे, कोणाचे कुकिंगचे, कोणाचे ब्लॉगिंगचे, कोणाचे ट्रॅव्हलिंग ब्लॉगचे असे व्हिडिओ बघायचे. आणि त्यात मला तो यूट्यूबवरून पेमेंट मिळाल्याचा व्हिडिओ दिसला आणि तो बघितला. आणि त्यानंतर मग ठरवलं की चला आता आपणही सुरुवात करू आपण. मग मी एक यूट्यूबवरती व्हिडिओ बनवण्याचा निर्णय घेतला. यूट्यूबवरती व्हिडिओ बनवण्याचा निर्णय तर घेतला, पण यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवणं इतकं सोपं नव्हतं. सोपं नव्हतं का म्हणते तुम्हाला सांगते, कारण तर मला ना त्याच्या आधी कधीच फोटो काढण्याचा किंवा रील बनवण्याचा किंवा मग असा साधे व्हिडिओसुद्धा बनवण्याचा छंद नव्हता, आवडच नव्हती. आणि ते खरं म्हणलं तर कॅमेरा फेस करणं मला जमत नव्हतं. आता जसं मी एकदम कॉन्फिडेंट आणि एकदम बिनधास्त बोलते, तशी मी आधी बोलू शकत नव्हती. 4 महिने लागले मला यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवायला, पहिला व्हिडिओ बनवायला. काय एवढा वेळ लागले ते तुम्हाला सांगते. तर बघा, कॅमेरा फेस करणं मला माहीत नव्हतं. मग जेव्हा मी विचार केला की नाही, यूट्यूबवरती मी आता काम करणार, यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवणार, तर तेव्हा काय झालं, जेव्हा मी मोबाईल घेतला, मोबाईल हातात घेतला, कॅमेरा ओपन केला आणि जेव्हा मग मी आता बोलते तेव्हा मी खूप बोलायचीच विसरून जायचे. फक्त मी माझा परिचय द्यायचा की मी hi friend's, मी आहे सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे, असं हे सुद्धा मी अडखळत अडखळत बोलत होते. अडखळत अडखळत बोलता बोलता मला अजिबात कॉन्फिडन्स नव्हता व्हिडिओ बनवताना की <laughs> मी चांगल्या पद्धतीने व्हिडिओ बनवू शकेल. तर एकदम बेकार असा पहिला व्हिडिओ शूट केला आणि तो एकदम बेकार मी डिलीटही मारून टाकला. आणि त्याच्यानंतर पुन्हा अशी 4 महिने प्रॅक्टिस, फक्त प्रॅक्टिस केली. मला व्हिडिओ बनवता बनवता आता कसं घरातले कामही बघावे लागत होते, परत शिवांशलाही बघावं लागत होतं. जसे मी यूट्यूबवरती बाकी लोकांचे व्हिडिओ बघायचे तसा माझा व्हिडिओ शूट होत नव्हता. तर मला असं वाटायचं की तसा व्हिडिओ शूट झाला पाहिजे. आता तसा व्हिडिओ शूट व्हायला मला थोडीशी प्रॅक्टिस करावी लागणार होती. आणि व्हिडिओमध्ये बोलायचं कसं हे तर महत्त्वाचं होतंच होतं, पण तो मोबाईल पकडायचा कसा, म्हणजे अँगल तो पकडायचा कसा हेही माहीत नव्हतं. आता जशी मी मधात तुम्हाला दिसते, सेंटरमध्ये दिसते तुम्हाला, तशी मी अजिबात दिसत नव्हते. एका कोपऱ्याला, म्हणजे जिकडे आता हे माझी हे बाजू आहे ना, अशी एका कोपऱ्याला मोबाईलच्या मी दिसायची आणि मी तिकडे नजर करून बोलायची. तर तेव्हा काय व्हायचं की मी एका कोपऱ्यामध्ये दिसायची. तशी स्वतःच विचार करायची की असे व्हिडिओ राहत नाही, असे व्हिडिओ बनवून काही उपयोग होणार नाही, चांगले व्हिडिओ बनवायला पाहिजे. तर मग पुन्हा ते प्रॅक्टिस करता करता, प्रॅक्टिस करता करता थोडासा मोबाईल चांगला पकडता आला, थोडासा अँगल घेता आला. त्याच्यानंतर मग व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. व्हिडिओ बनवायला म्हणजे परिचय तर स्वतःचा द्यायची सुरुवात तर व्यवस्थित करायची, पण नंतरचं बाकीचं सगळं विसरून जायची. मला काय बोलायचं आहे ते सगळं विसरायची. सगळं विसरून गेल्यानंतर परत बघायची, डिलीट करायची आणि परत व्हिडिओ शूट करायची. असं 4 महिने मी कंटिन्यू प्रॅक्टिस करत राहिले. आता कधी कधी काय व्हायचं, मोबाईलचा कॅमेरा ओपन करून त्यामध्ये मला बोलता येत नव्हतं, कठीण जायचं. तर मग दुसरा ऑप्शन काय होता, तर माझ्याकडे तुम्हाला माहिती आहे किचनमध्ये ड्रेसिंग आहे. ड्रेसिंगचा मिरर समोर मी स्वतः उभी व्हायची आणि स्वतःला आरशामध्ये बघून मी स्वतःशीच बोलायची. तर तशी प्रॅक्टिस काही दिवस केली. तशी प्रॅक्टिस काही दिवस केल्यानंतर मग मी पहिला इंट्रोडक्शन व्हिडिओ बनवला. तर तेव्हा शिवांश होता लहान आणि तुम्ही बघितला नसेल तर बघा तो व्हिडिओ. त्यामध्ये शिवांश माझ्या मांडीवरती वगैरे येऊन बसलेला आहे. तर त्याला घेऊन मी तो इंट्रोडक्शन व्हिडिओ बनवला आणि तोच माझा पहिला व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केला. त्यानंतर एक रुटीनचा व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्यानंतर मग 2 शॉर्ट व्हिडिओ अपलोड केले होते, एक शिवांशचा आणि एक माझा. तर असे 4 व्हिडिओ अपलोड केले आणि 4 व्हिडिओ अपलोड केल्यानंतर राहिली मला प्रेग्नेन्सी. खूप त्रास व्हायला लागला, तर खूप विकनेस आला होता प्रेग्नेन्सीच्या त्या उलट्यांच्या त्रासांमुळे. आणि तर ते 3 महिने मी गॅप घेतली.
म्हणजे यूट्यूब चॅनल सुरू केल्यानंतर परत 3 महिने मी गॅप घेतली. चौथ्या महिन्यामध्ये आली मग दिवाळी. दिवाळी जवळजवळ आली होती आणि तेव्हा मग विचार केला मी की नाही, आता आपण यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवू परत. मग धनत्रयोदशी आहे, दिवाळी आहे, चांगला सण आहे, लोक चांगले व्हिडिओ बनवतात, आपणही व्हिडिओ बनवू. आणि त्या दिवाळीपासून मी आपल्या चॅनलवरती खऱ्या अर्थाने व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. तेव्हा मला प्रेग्नेन्सी होती 4 महिन्याची आणि तिथून मी सुरुवात केली. तर तिथे पण आता म्हणजे असा त्रास कमी होता असं नाही, त्रास होता मला प्रेग्नेन्सीचा, पण मी कधी कधी व्हिडिओ बनवायची, जास्त रोज बनवू शकत नव्हते, तर कधी कधी व्हिडिओ बनवायचे. धनत्रयोदशीचा पहिला व्हिडिओ जेव्हा मी टाकला तेव्हा माझा व्हिडिओ ना लोकांपर्यंत पोहोचायला लागला. आधीचे जे 4 व्हिडिओ टाकले होते ते लोकांपर्यंत पोहोचत नव्हते, ते मी स्वतःच बघायचे, माझेच व्ह्यूज मला दिसायचे, मी खूप नाराज व्हायचे. तिथून मग मी धनत्रयोदशीचा पहिला व्हिडिओ टाकला आणि तो थोडा लोकांपर्यंत पोहोचला, जास्त नाही, 50-50 लोकांपर्यंत पोहोचला. तर जेव्हा मी तो एक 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 व्ह्यूज वाढायला लागले तेव्हा मला इतका आनंद व्हायला लागला की खूप आनंद व्हायला लागला. जेव्हा मिस्टर संध्याकाळी घरी आले आणि मी त्यांना सांगितलं, मंगेश माझा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचत आहे, एक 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 व्ह्यूज वाढत आहे, इथून कंटिन्यू व्हिडिओ बनवणार आणि यूट्यूबवरती काम करणार असं मी त्यांना म्हटलं. तर तिथून मग थोडे थोडे सबस्क्रायबरसुद्धा वाढायला लागले. धनत्रयोदशीचा व्हिडिओ टाकला आणि तिथून माझे 2-4 2-4 असे सबस्क्रायबर वाढायला लागले. 2022च्या दिवाळीपासून मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवायला लागले. मग आता व्हिडिओ बनवायला लागले. व्हिडिओ बनवण्याचं नॉलेज नव्हतं, तुम्हाला सांगितलं, किती दिवस प्रॅक्टिस केली तेही तुम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ, मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ शूट करायला घेतली. व्हिडिओ तर बनवला. व्हिडिओ बनवल्यानंतर मग आता त्या व्हिडिओची एडिटिंग असते, मग त्या व्हिडिओची एडिटिंग मला कोणी शिकवली, मी कोणाकडनं शिकले, तर हे सगळं तुमच्यासोबत शेअर करते. प्रेग्नेन्सीमध्ये मी जेव्हा व्हिडिओ बनवत होते तेव्हा मला कोणी मदत केली नाही. तर आता व्हिडिओ वगैरे बनवत होते, व्हिडिओ बनवायचं टेन्शन गेलं, म्हणजे व्हिडिओ बनवता येत होते मला, म्हणजे कॅमेरा फेस करता येत होतं, पण तरी सुरुवातीला ना मला जे काही बोलायचं ते पुढचं विसरायचे आणि प्रत्येक शब्द माझ्या तोंडातून डबल डबल यायचा. तर व्हिडिओ तर बनवले, व्हिडिओची एडिटिंग करता येत नव्हती मला, व्हिडिओची एडिटिंग करता येत नव्हती. मग हे कुठे शिकले तर यूट्यूबवरूनच शिकले. तुम्ही बघा, यूट्यूब चॅनल सुरू करण्यापासून व्हिडिओ कसा बनवायचा, त्याच्यापासून एडिटिंग कशी करायची, थंबनेल कसा करायचं, थंबनेल कसं बनवायचं आणि अपलोड कसं करायचं, टायटल काय टाकायचं, थंबनेल काय टाकायचं, हे सगळं तुम्हाला यूट्यूबवरती बघायला मिळते. काही कुठे जाण्याची गरज नाही, काही कुणाला विचारायची गरज नाही. जेव्हा आपण नवीन नवीन यूट्यूबर असतो, आपल्याला यूट्यूबवरती काम करता येत नाही किंवा काम करण्याची पद्धत माहीत नाही, तर तेव्हा ना आधी हे सगळं नॉलेज घेऊन घ्यायचं. मी जेव्हा यूट्यूबवरती काम करायला सुरुवात केली तेव्हा व्हिडिओ तर बनवला, पण तो आता एडिट करावा लागते हे मला माहीत नव्हतं. <laughs> एडिट करावं लागते हे मला माहीत नव्हतं. जर एखादी शब्द बोलला की मी अडखळायचे, मग तो शब्द मला कट करायचा होता, तर तो कसा कट करायचा मला हे नव्हतं माहीत. व्हिडिओ शूट केल्यानंतर व्हिडिओ एडिट करायला एक एडिटिंग ॲप घ्यावं लागणार होतं, तर ते सगळं मी यूट्यूबवरती सर्च केलं. यूट्यूबवरती सर्च केल्यानंतर इनशॉट हे ॲप घेतलं. इनशॉट या ॲपमध्ये मी माझे यूट्यूबसाठी जेवढे काही व्हिडिओ बनवते ते सगळे त्याच्यातच एडिट करते आजही. आणि ते एकदम सोपं ॲप आहे, त्याचा वॉटरमार्क पण येत नाही आणि वॉटरमार्कसुद्धा फ्रीमध्ये रिमूव्ह होतो. त्याच्यामुळे हे ॲप मी कंटिन्यू वापरत आहे. तर खूप चांगलं आहे ॲप, तुम्ही पण वापरा, सोपं आहे एकदम, काही कठीण नाही, खूप समजायला सोपं आहे. त्याच्यामुळे इथे एडिटिंग आरामात नवीन नवीन यूट्यूबर जो आहे ना तो या इनशॉट ॲपमध्ये एडिटिंग खूप आरामात करू शकतो. कारण तर हे झाले एडिटिंग ॲप आणि इथे मी एडिटिंग करते. एडिटिंग केल्यानंतर मग आता व्हिडिओ अपलोड करायचा असतो. व्हिडिओ अपलोड करताना व्हिडिओ कुठून अपलोड करायचा, म्हणजे जिथे आपण एडिटिंग केली तिथूनच अपलोड करायचा की YT स्टुडिओमध्ये जाऊन अपलोड करायचा हे मला माहीत नव्हतं. मी तर सुरुवातीला जिथे एडिट करायचे ना तिथूनच मी अपलोड करायचे, तर तिथूनच मी अपलोड, आताही तिथूनच अपलोड करते मी. म्हणजे जिथे इनशॉट ॲपमध्ये व्हिडिओ एडिट करते आणि तिथूनच मी यूट्यूबला अपलोड करते, किंवा मग तिथून तुम्ही YT स्टुडिओला जाऊनसुद्धा अपलोड करू शकता. दोन्ही पद्धतीने करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर मी असंच करते, जिथे एडिट करते म्हणजे इनशॉट ॲपमध्ये एडिट करते, सेव्ह करते आणि त्यानंतर तिथूनच मग तो व्हिडिओ सेव्ह झाल्यानंतर मग अपलोड करते. अपलोड करताना मग त्यामध्ये टायटल येते, डिस्क्रिप्शन येते, नंतर मग हॅशटॅग येते. मग हे सगळं टाकायचं आणि मग व्हिडिओ अपलोडिंगला टाकून द्यायचा. व्हिडिओ अपलोडिंगला टाकल्यानंतर मग आपल्याला एक चांगला थंबनेल लागते. थंबनेल कसा बनवायचा हे माहीत नव्हतं. मग आता थंबनेल बनवायचं कसं हे सुद्धा मी यूट्यूबवरती सर्च केलं. यूट्यूबवरती सर्च केल्यानंतर बरेच ॲपचे नावं आले, माहीत झाले आणि पिक्सल ॲप हे मी वापरते, म्हणून तर मी पिक्सल ॲपमध्ये थंबनेल बनवते. ते एकदम सोपं आहे, खूप इझी आहे. तुम्ही बघा, तुम्ही पिक्सल ॲप कधी घेतलं नसेल तर नक्की घेऊन बघा. काही त्याच्यात मोठा तामझाम नाही आहे, खूप जास्त फीचर्स वगैरे नाही म्हणता येणार, पण कामापुरते तरी आहे त्यामध्ये फीचर्स, तर त्यातून तुम्ही करू शकता. एकदम पिक्सल ॲप एक सोपं ॲप आहे आणि तिथून आपण थंबनेल चांगलं बनवू शकतो. तुम्ही आजही सुरुवातीपासून तर आतापर्यंत पिक्सल ॲपमध्येच मी माझे थंबनेल मी बनवत आले आहे. तर हे सगळं जे आहे व्हिडिओ बनवणं, एडिट करणं, थंबनेल बनवणं, अपलोड करणं, हॅशटॅग, टायटल हे सगळं मी जे आहे ते यूट्यूबवरूनच शिकले. आणि तुम्हाला कुठलेही प्रॉब्लेम आले, काहीही प्रॉब्लेम आले तर कोणाची व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल, जसं तुम्हाला माझी व्हिडिओ आवडते, तुम्हाला काही प्रश्न असते तर तुम्ही मला विचारता. मग तुम्ही जर यूट्यूबवरती सर्च केलं की तुम्हाला थंबनेल कसं बनवायचं आहे, तुम्हाला व्हिडिओची एडिटिंग कशी करायची, व्हिडिओ एडिटिंगसाठी ॲप कोणतं चांगलं आहे, हे सगळं कधी तुम्ही सर्च केलं ना तर तुम्हाला भरपूर व्हिडिओ येतात. मग त्यातून तुम्हाला चांगली माहिती मिळते आणि तुम्ही तिथून शिकून मग आपल्या यूट्यूब चॅनलवरती काम करू शकता. तर मी आधी शिकले, मी 4 महिने अशी प्रॅक्टिस करत राहिले व्हिडिओ बनवण्याची, एडिटिंग करण्याची, थंबनेल बनवण्याची मी प्रॅक्टिस करत राहिले. त्याच्यानंतर मग मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती काम करायला लागले. त्याच्याशिवाय मी यूट्यूबवरती काम करायला सुरुवात केली नाही. व्हिडिओ बनवण्यापासून एडिटिंग, थंबनेल आणि अपलोडिंगपर्यंतचा असा प्रवास माझा होता. असं झालं, सगळं मी केलं. कोणीच मला मदत केली नाही, कोणाकडून मी शिकले नाही, कारण तर मला कोणी सपोर्ट करणारच नव्हतं. पूर्ण प्रेग्नन्सीमध्ये व्हिडिओ बनवले, त्यामध्ये मला घरातले कामं, शिवांशला सांभाळणं, माझी प्रेग्नन्सीचा त्रास आणि यूट्यूबसाठी व्हिडिओ बनवणं, ते एडिटिंग करणं खूप कठीण होतं माझ्यासाठी. तरी त्यामध्ये मी व्हिडिओ बनवत राहिले. नंतर मग माझी झाली डिलिव्हरी. डिलिव्हरीच्या 4-5 दिवस, 5-6 दिवसाच्या आधी माझी आई आली. खूप कठीण परिस्थिती, तिची खूप अवस्था खराब होती म्हणजे तेव्हा, म्हणजे गावाकडून आली तेव्हा, कारण तर तिला भावाला आणि बाबाला सोडून यावं लागलं होतं माझ्या डिलिव्हरीसाठी. आणि मग भावाचे आणि बाबाचे तिकडे हाल होत होते जेवणाचे, म्हणजे जेवण त्यांना वेळेवरती मिळायचं नाही, एका टायमाचं मिळायचं, दुसऱ्या टायमाचं मिळायचं नाही, अशी त्यांची परिस्थिती होती तिकडे. आईचं मन इकडे पण नाही तिकडे पण नाही असं झालं होतं. म्हणजे जाऊ तर जाऊ कुठं असं आईला वाटत होतं. तर मोठ्या मुश्किलनं माझी आई माझ्याजवळ 20 दिवस राहू शकली.
तर त्या 20 दिवसामध्ये आई होती, तर मग आईची खूप मदत झाली मला. तर त्या दिवसांमध्ये नुकतीच आता डिलिव्हरी झाली होती, त्याच्यामुळे मला स्वतःला बोलावं लागत होतं ना, त्याच्यामुळे मग मी जास्त व्हिडिओ बनवले नाही. पण डिलिव्हरी झाल्यानंतर 20 दिवसानंतर जेव्हा आई गावाला गेली, त्यानंतर मग सगळ्या जबाबदाऱ्या माझ्यावर आल्या बाळाच्या. म्हणजे सकाळी उठून त्याला मालिश करण्यापासून, आंघोळ करण्यापासून, सगळी काळजी घेण्यापासून सगळी जबाबदारी माझ्यावर आली. डिलिव्हरीच्या आधी मला एकटीलाच व्हिडिओ बनवावे लागत होते, सपोर्ट नव्हताच कोणाचा. आणि डिलिव्हरीनंतरसुद्धा मग मलाच व्हिडिओ बनवावे लागले. तर आत्तापर्यंत मी एकटीच व्हिडिओ बनवते. तर खूप कठीण होतं माझ्यासाठी हे सगळं करणं. जसं आपण आता एखाद्याचा व्हिडिओ बघतो, मी सुद्धा जेव्हा यूट्यूबवरती आले, यायच्या आधी ना मी अशी ब्लॉगिंगचे, ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ बनवायचे, किती मस्त आहे, किती मस्त आपलं यूट्यूबवरती आपलं म्हणजे लाईफस्टाईल शेअर करते, एक मस्त व्हिडिओ बनवतात असं मला वाटायचं. मी पण बनवते, खूप सोपं आहे असं मला वाटायचं. पण जेव्हा यूट्यूबवरती काम करायला लागले तेव्हा मला वाटलं की नाही बाबा, हे सगळं कठीण आहे, व्हिडिओ बनवणं तर सोपं आहे, पण ते एडिटिंगला, अपलोडिंगला आणि थंबनेलला वेळ खूप जातो, त्याच्यामुळे ना खूप कंटाळा यायचा. प्रेग्नन्सीमध्ये 20 दिवसाच्या बाळाला घेऊन सगळं मी एकटीनं केलं, सगळं एकटीनं मॅनेज केलं, सगळं एकटीनं व्हिडिओ बनवले, एडिटिंग केले, सगळं सगळं मी एकटीनं केलं. त्याच्यामुळे खूप म्हणजे माझ्यासाठी कठीण, सांगताना एवढं कठीण नाही वाटत, पण मी त्या परिस्थितीत होते तेव्हा ती परिस्थितीच खूप कठीण होती माझ्यासाठी. तर असा होता माझा प्रवास. तर ती 2022च्या धनत्रयोदशीपासून मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. तर तिथून अद्विकचा वाढदिवस झाला आणि मी तो व्हिडिओ दुसऱ्या दिवशी अपलोड केला, म्हणजे 14 मार्च 2024ला अद्विक, 13 मार्च 2024ला अद्विक एका वर्षाचा झाला होता. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मी त्याच्या वाढदिवसाचा व्हिडिओ अपलोड केला. तर संध्याकाळी रात्री 11च्या दरम्यान मला कळलं की आपल्या चॅनलवरती 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. तर दिवाळीपासूनच म्हणा, तिथूनच मी माझ्या व्हिडिओ, त्याच्या आधी माझे सबस्क्रायबर काहीच नव्हते. 2022च्या दिवाळीपासून जेव्हा मी यूट्यूबवरती व्हिडिओ बनवायला लागले खऱ्या अर्थाने, तिथूनच सबस्क्रायबर वाढायला लागले. आणि तिथून मग सबस्क्रायबर वाढता वाढता सव्वा वर्षामध्ये माझ्या चॅनलवरती 1000 सबस्क्रायबर पूर्ण झाले. यूट्यूबवरती व्हिडिओ बनवण्याची मेहनत म्हणा किंवा मग आता बाहेर जाऊन जॉब करण्याची मेहनत म्हणा किंवा एखादी छोटासा आपला स्वतःचा बिझनेस करायचा म्हणलं तर त्याच्यासाठी मेहनत घ्यावी लागते. 0 सबस्क्रायबर ते 1000 सबस्क्रायबर कसे पूर्ण झाले ते तुम्हाला सांगितलं, कुठून कुठपर्यंत झाले ते सांगितलं. मला अजिबात कोणाची मदत झाली नाही, सगळं काही मीच केलं. माझा व्हिडिओ मी शूट करते, माझा व्हिडिओ एडिटही मीच करते, थंबनेलही मीच बनवते आणि अपलोडही मीच करते. हे सगळं काम मलाच करावं लागतं, सगळं घरातलं करून, मुलांचं करून, घरातलं करून सगळं हे मी करत असते. तर शिकवलं वगैरे कोणीच नाही, सगळं काही मी जे आहे ते यूट्यूबवरूनच शिकले आणि यूट्यूबवरच काम करायला लागले. तर ही होती माझी यूट्यूबची जर्नी. तुम्हाला कशी वाटली ते सांगा कमेंटमध्ये, आणि चांगली वाटली असेल तर लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.